नागनाथ मंदिर येथे रथसप्तमी निमित्ताने श्री नागनाथाच्या रथाची पूजा करून नागनाथ मंदिराला प्रदक्षिणा. नागनाथ मंदिरात महाशिवरात्री उत्सवाला सुरुवात झाली आहे. रथसप्तमी निमित्ताने श्री नागनाथाच्या रथाची पूजा करून नागनाथ मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात आली. मकर संक्रांतीनंतर येणारी सप्तमी म्हणजेच रथसप्तमी निमित्त श्रीच्या रथाची स्वच्छता करण्यात आली. रथाची पूजा अर्चा करून रथगृहातून रथ बाहेर काढण्यात आला. नागनाथ देवस्थानचे पदसिद्ध सल्लागार आमदार संतोष बांगर, देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे, रथाची पूजा देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, पुजारी यांनी केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष साहेबराव देशमुख, माधव गोरे, नागनाथ मंदिराचे गार्ड बबन सोनुने, पुरोहित कृष्णा ऋषी, दत्तमठाचे महंत श्यामगिरी महाराज, महंत सुरेशगिरी महाराज, दत्ता मठाचे उत्तराधिकारी राजेशगिरी महाराज, नगरसेवक मनोज देशमुख, नागेश माने, विजय देशमुख, रामप्रसाद उदगिरे, बाळू देशमुख, श्रीराम राठी, बापूराव देशमुख यांच्यासह नागनाथ मंदिरातील पुजारी, पुरोहित, देवस्थानचे कर्मचारी व शिवभक्त उपस्थित होते.
महाशिवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस निमित्त रथगृहातून आज रथसप्तमी निमित्त रथ बाहेर काढून रथाची स्वच्छता करण्यात आलेली आहे. रथाची पूजा करण्यात आलेली आहे आणि मंदिराला प्रदक्षिणा देखील एक घेण्यात आलेली आहे.